नमस्कार मंडळी, आज आलोय avani कराय. इकडे मागं खन्नी चाले रोपाची, रोप खनित्यात. चला आपण पाहूया रोप कशी खनित्यात त्या. एवढं मुठ खणलं,
avani करण्यासाठी अगोदर भाताचं जे टाकलेलं रोप असतं ते खणावं लागतं.
थोडा राहिलाय.
खणावं लागतं म्हणजे ते उपटून घ्यावं लागतं आणि उपटून घेतल्यानंतर ते व्यवस्थित बांधलं जातं आणि त्यानंतर पुन्हा चिखल केल्यानंतर ते आवलं जातं. मग अशा पद्धतीने avani केली जाते आणि भर पावसात केली जाते. पण आज पाऊस नाही आहे, पाऊस उघडला आहे, पण पाऊस कमी आहे, पाऊसच नाही आहे, त्याच्यामुळे वावरात पाणी कमी आहे आणि त्यामुळे फक्त रोपामध्ये पाणी आहे आणि चिखल करायलासुद्धा कडेने जर बघितलं तर पाणी नाही आहे. त्यामुळे आपण बघूया आता चिखल पण कसं करतात ते पण आपण आज बघणार आहे. म्हणजे आवणीची सगळी जी प्रक्रिया आहे ती कशी केली जाते ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मूठ बांधणे असेल, खणून मूठ बांधणे, त्यानंतर हे सगळे मूठ जे आहेत ते बाहेर टाकणे, त्यानंतर इथं चिखल करून घेणे आणि नंतर त्या चिखल केल्यानंतर त्या चिखलामध्ये भाताचं जे हे मूठ आहेत ते कसे आवले जातात ते आपण बघणार आहोत.
एवढी दोन वावरा भरतील काय?
इकडं बघा सगळं जे वावर आहे, काही ठिकाणी पाणी खूप कमी आहे.
पातळच
आता या ठिकाणी रोप खणून त्या ठिकाणी मूठ बांधले जातात. आता बऱ्यापैकी सगळंच रोप खणून झाले. हे दुसरं रोप आहे. तर या ठिकाणी माणसं आलेली आहेत आपल्याकडं.
दादा काय मियारा काडा खाणायचं काम चालय. आता आऊत येणार आहे, मूठ सगळं बाहेर काढायला लागतील. गणमानजी आहे ती काढून घ्यायला लागेल. हां, हे सगळं बाहेर काढायला लागतील म्हणजे चिखल कराय. काढा ना गणमान झाले ना. हे इथंच तू हे इथं थोडा गवतामध्ये तेवढंच नेते का? चार चार एवढं का आला? हे इथं ठेवू, इथं कागदापाशी.
आता आपल्याला मूठ बाहेर काढायचेत. या वावरामध्ये आपलं बाजूला असं वेगळं रोप नसल्यामुळे आपल्याला या वावरातले सगळे मूठ बाहेर काढून मग त्या ठिकाणी चिखल करायचा आहे. काही ठिकाणी काय असतं की सेपरेट रोमठा म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये रोप टाकलं जातं आणि त्याच्यामध्ये रोप टाकल्यामुळे वावरात चिखल केला जातो. चिखल करून avani केली जाते त्याच्यामध्ये. म्हणून आपल्याला मूठ बाहेर काढायचे, म्हणजे वावराच्या बाहेर काढून ठेवायचे. हा उतकरी आलाय आता आपल्याकडं.
लईच पाणी होता, आज डायरेक्ट उघडून गेला. <laughs> हरण्या चिखल आम्ही घेतो आता खालचा खणून, मग होत आहे तो आतवर. हा म्हणजे त्या मोकळा होईल, म्हणजे त्या मोकळा होईल.
हा वय रोम लावा तीन वय वय मग या झाला का झाला काय वय तेवढा हाली देतो ना, नाही काय
हा हा
काय येतो ना काय केलं कानवा
वरईच लावणार आहात ना त्या?
वरे लावणार होता.
वरायची चालेल म्हणत होती काल गेल तर. हम्म पाच आहे ती पाच, काल चार होती ना. खालचा वावर आता खनन करायचे, त्याची रोप खणायचे. समोर तर दिसतंय कळसुबाई पूर्ण धुक्यामध्ये हरवलाय. आता इथं खाली जातो खनन करायला, माणसं आल्या ती.
वावरात चिखल झालेले आणि आता आवायला सुरुवात केलीत. माणसं आलेत आणि आता आवायला सुरुवात केले, म्हणजे भात लावायला सुरुवात केली. तर कोपऱ्यापासून ही सुरुवात झालेली, आता पूर्ण वावर त्या ठिकाणी अशाच पद्धतीने लावावं लागेल. हे सगळे जे कडेने मूठ आहेत, अख्ख्या वावरामध्ये मूठ पांगवलेले आहेत, टाकून दिलेले आहेत आणि माणसं घेऊन ते मूठ आता आवले जात आहेत, म्हणजे भाताची avani केली जाते. तर अशा पद्धतीने ही avani केली जाते. आज पूर्ण पाऊस उघडलेले, त्याच्यामुळे जास्त वावरामध्ये पाणी नाही आहे. काही ठिकाणी आपण बघतोय की कडेला कोरडं दिसतंय आपल्याला आणि त्या कोरड्या याच्यातच आपल्याला भात लावावा लागतोय. पण प्रत्यक्ष या ठिकाणी पूर्ण वरून पाऊस असतो आणि पूर्ण खाली वावर भरलेलं असतं आणि त्या वावरामध्ये avani केली जाते. तर अशा पद्धतीने ही avani केली जाते. आणि हा आवणीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.